असदगड अकोल्याच्या मातीतील एक असा गुमनाम किल्ला जो एकेकाळी महत्वाचं महसूल केंद्र होतं. अकोल्याच्या तटबंदीवर असणाऱ्या मजबूत बुरुजांपैकी हा एक महत्वाचा बुरुज. या गडावरून बघितलं की संपूर्ण अकोला शहर सहज नजरेस पडतं. अकोल्यातील सर्वात उंच पठारावर स्थित हा किल्ला. पण एकेकाळी विशेष असणारा हा किल्ला आज मात्र अत्यंत दुरावस्थेत आहे. कारण ऐतिहासिक वारसा जपण्याची जबाबदारी आपलीच असते हेच आपण विसरून बसलोय.
मंडळी नमस्कार, मी प्रतीक महल्ले आणि Patternch Veglaच्या नव्या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण आलोय अकोल्यातील प्रसिद्ध असदगड येथे. साधारणतः 1658 ते 1707 हा औरंगजेबाचा कालखंड आणि याच काळात म्हणजे 1697 मध्ये या असदगडाची निर्मिती झाल्याचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. अकोल्याच्या संरक्षणाकरता एक तटबंदी बांधल्या गेली. त्याला साधारणतः 4 दरवाजे होते. एक बाळापूर वेस, दहीहंडा वेस, अगर वेस आणि गंज वेस. तसेच 3 बुरुजही बांधले गेले. त्यापैकी महत्वाचा आणि मोठा बुरुज म्हणजे असद बुरुज आणि याच नावावरून याचं नाव असदगड असं पडलं असावं असा संदर्भ इतिहासात पाहायला मिळतो.
किल्ल्याच्या सुरुवातीलाच प्रवेशद्वाराजवळ असलेले एक माहिती फलक नजरेस पडते. यानुसार असद खान नावाच्या सरदाराने 1697 मध्ये हा किल्ला बांधला होता. बाळापूर नंतर हेच महसुलाचं महत्वाचं केंद्र मानलं गेलं. दुसरीकडे अकुल सिंग नावाच्या सरदाराच्या नावावरून अकोला हे शहर नावारूपास आलं असा सुद्धा संदर्भ इतिहासात पाहायला मिळतो. किल्ल्याची बाहेरील भिंत आजही मजबूत आहे, पण बाकी अवस्था या व्हिडिओमध्ये कळेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच जागेला आझाद पार्क म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर सगळं दृश्य नजरेस पडतं. डाव्या बाजूला असलेला हवामहल सर्वात आधी नजरेस पडतो. एकेकाळी ही वास्तू दिमाखात उभी असेल, पण आज मात्र हिचं अस्तित्व पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या हवामहालाची फक्त एक भिंत उभी आहे. ही भिंतही कधी ढासळेल सांगता येत नाही. या महालाला असलेल्या खिडक्यांमधून बाहेर बघितलं तर आजही मोर्णा नदी व संपूर्ण अकोला शहर नजरेस पडतं. त्यामुळे या वास्तूची निर्मिती त्या काळात किती विचारपूर्वक केली असावी याची प्रचिती येते. किल्ल्यावर प्रत्येक ठिकाणी वाढलेले गवत, पडलेला कचरा व साचलेलं गढूळ पाणी याचंच साम्राज्य आहे.
मंडळी, या किल्ल्यावरती हाच थोडासा भाग काहीसा वाचलेला आहे. याला हवारखाना म्हणजेच हवा महल असं म्हटलं जातं. कदाचित इथं असद खान नावाचा सरदार राहत असावा अशी शक्यता आहे. या हवारखान्यामधून जर आपण बाहेर बघितलं तर मोरणा नदीचं पूर्णपैकी पात्र व अकोला शहराचा बराचसा भाग आपल्या नजरेस पडतो. देखरेख ठेवण्याचं हे एक महत्त्वाची जागा असावी आणि राहण्यासाठीच याचा उपयोग केला जात असावा. पण सध्या जर याची स्थिती पाहिली तर अतिशय वाईट आहे. थोडासे काहीतरी अवशेष आता इथं उपलब्ध आहेत, बाकी आपल्याला काहीही पाहायला मिळत नाही. अकोला महानगरपालिकेच्या अधिपत्याखाली सगळा हा किल्ला आहे, पण महानगरपालिकेचं त्याकडे प्रचंड दुर्लक्ष आहे असंच आपल्याला पाहायला मिळतं.
मधोमध असलेली ही पाण्याची व्यवस्था विशेष लक्ष खेचून घेते आणि त्या काळात अशी पाण्याची व्यवस्था मग कशासाठी केलेली असावी असे प्रश्न मनामध्ये घर करतात. स्थानिकांकडून माणसापरत्वे याची वेगवेगळी कारणं ऐकायला मिळतात.
मंडळी, हे जे आपण पाहतोय याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे. जसे आजच्या काळात स्विमिंग पूल आहेत तसंच आधीच्या काळातला एक छोटासा स्विमिंग पूल म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. कदाचित तसाच त्याचा उपयोग केला जात असावा असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आता यामध्ये किती तथ्य आहे हे तर आपण नाही सांगू शकत, पण इथं जर आपण पाहिलं तर साधारणतः 1 ते 1.5 फूट पाणी याच्यामध्ये साचलेलं असेल.
किल्ल्याच्या मागच्या बाजूने खाली बघितल्यानंतर जुने शहर व नवीन शहर यांना जोडणारा मोरणा नदीचा पूल नजरेस पडतो. एकीकडे पारंपरिकता तर दुसरीकडे आधुनिकता अशी दोन्ही चित्र इथून सहज स्पष्ट होतात. किल्ल्याची मागची तटबंदी पूर्णपणे ढासळलेली आहे, त्यामुळे इथं वावरताना थोडी सुरक्षितता बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. आज ऐतिहासिक वारसे म्हटलं की त्यांना डस्टबिन समजून कचरा करणं हे भारतीयांना मिळालेलं वरदान आहे, असंच चित्र इथंही पाहायला मिळतं. जागोजागी कचरा पडलेला आहे. पण मंडळी, असे ऐतिहासिक वारसे फक्त वास्तू नाहीत, तर या आपल्या समृद्ध इतिहासाच्या खुणा आहेत आणि आपल्या इतिहासाच्या खुणा जपणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. आपणच आपला इतिहास जपायचा नाही तर मग कुणी जपायचा?
आपण जिथं उभा आहोत हा एक सभामंडप असावा. म्हणजे ज्या प्रकारे काही सभा घेतल्या जातात, काही महत्त्वाच्या चर्चा केल्या जातात, मीटिंग घेतल्या जातात, त्यासाठी या जागेचा वापर केला जात असावा असं पाहायला मिळतं. कारण याची रचना नेमकी तशीच आहे. आणि याच्या मागं जर आपण पाहिलं तर आपल्याला अकोल्याचा बहुतांश भाग दिसतो. एकीकडे नवं अकोला तर मागच्या बाजूला जुना अकोलाचा संपूर्ण परिसर आपल्या नजरेस पडतो.
किल्ल्याच्या मध्यभागी असलेलं हे स्मारक मात्र सुस्थितीत आहे. या किल्ल्याच्या परिसरात काही छोट्या मोठ्या खुणा जिवंत आहेत, पण बाकी सगळा किल्ला हा नामशेष झाला आहे. एकेकाळी दिमाखात उभी असणारी ही वास्तू आज अशा स्थितीला का, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
मंडळी, एकेकाळी महसुलाचं महत्वाचं असणारे हे ठिकाण दुर्दैवानं आज मात्र प्रचंड दुरावस्थेत आहे. स्थानिक प्रशासनानं याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपले ऐतिहासिक वारसे जपणं हे प्रामुख्यानं आपलंच काम आहे. नाहीतर एक दिवस असे ऐतिहासिक वारसे पूर्णपणे नष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत.
अकोल्याच्या इतिहासातील काही महत्त्वाच्या आठवणी काळजात साठवत जगणारी ही वास्तू आज थोड्याफार प्रमाणात उभी तर आहे, पण ही कुठपर्यंत उभी राहील याची शाश्वती देणं कठीण आहे. अशा ठिकाणांचा विचार प्रशासनाने गांभीर्याने करावा ही गोष्ट मनात घोळवत आम्ही या ठिकाणाचा निरोप घेतला. भेटूया पुन्हा काहीतरी विशेष घेऊन.